माऊली, तिकडे जाऊ नको, हरभऱ्यात आंब लागते अंगाला. चल इकडे चल, चला तिकडे चला. कुठं पळतंय, कुठं पळतंय, कुठं पळतंय? आयो. नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आंब्यामध्ये हरभरा केला आहे, हरभऱ्याला पाणी लावलं आहे आणि आंब्याला पण मोहर भरपूर लागला आहे. तर आंब्याचा मोहर काय आम्ही ठेवणार नाही, कारण का आंब्याचे रोप आहेत बारीक, लावून करून 5 महिने झाले कलमाची रोपं असल्यामुळे आंब्याचे मोहराने रोपे पूर्ण खाली वाकून गेले. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे वाकून गेले. तर आम्ही आंब्याचा मोहर काढून टाकणार आहे. अशा प्रकारे मोहर काढून टाकायचा, जेणेकरून आंब्याची वाढ थांबते मोहर राखल्यानंतर. अशा प्रकारे मोहर लागलेला आहे. तर असं मोहर काढून टाकायचा आंब्याचा. आता रोपं लावून फक्त 5 महिने झाले ते आंब्याचा मोहर लागला आहे. असा भरपूर मोहर लांबता मोठा लागला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आंब्याचा मोहर काढून टाकणार आहे आम्ही. पाहू शकता. अशा प्रकारे आंब्याचा मोहर काढून टाकला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आंबे झाले आहेत आपले. आंब्याची रोपं अजून लहान आहेत आणि ते लहान असल्यामुळं मोहर आंब्याला झेपत नाही. हरभऱ्याला पाणी पाजायचं चालू आहे.
तर पाहू शकता कशा प्रकारे मोहर निघला आहे. मोठ्या प्रमाणात मोहर लागला होता. मंजुळा, हा हरभऱ्यात पळून उभर त्या आम चावती या पायाला परत ना. चल बाहेर. तू खाली टाक, नीट धरते. डाळ पडतो.
दिसतंय की? आज नको दिसतंय. दिसतंय.
तर आता ही आंब्याची शेतमालकाची कारभारीने आले आहे, तोंडाला बांधून आता जास्त चालू करणार काम करायला. निघतंय का? ही मोहरी झाली जास्त दाट, त्यामुळं हरभरा पण नीट नाही. हरभरा शेंडावर पळतोय
चिकट चिकट पडला.
आणि त्या मावा पडते, मग ते हरभरा खराब होतोय. बघ उपस येत काय होत नाही त्याला. हरभरा चांगला येत नाही तिथे. पातळ हरभरा झाला आहे का? शेंडा पण मारला नाही त्या मोहरीमुळं.
एक एक नाही निघत ग.
बोळात धरायचं त्याला.
नाही निघत ते मला. निघालेलं काढून.
राहू दे, मी काढतो. असं काढायचं त्याला धरून मग.
एक एक निघत नाही वा.
निघत नाही कसं, लगी निघते ती. इकडं तिकडं वाढायला लागते, एका ठिकाणी वाढून चालत नाही. त्याला डोक्यानं वाढ लागते, डोक्यानं, नुसतं हातानं वाढून चालत नाही. आम चावती करते सांगतोय तर आताच पळतंय. चल बाहेर, बाहेर चल माऊले, चल बाहेर बाहेर. हो माऊली, तू बाहेर थांब बरं, इथं येऊ नको इकडं. टमाटे कुठं पिकले ते बघून येतो. मंजुळा हाक मारते तिकडं. कुठं पिकले टमाटे? हां, कुठं पिकले ते बघू. घे की मग तुला खायला.
घे लवकर खायला घे टमाटे. हां, मिरची पण काढली मंजुळाने. ही काय किती गावली मिरची? एवढीच एका झाडाची. आंब्याच्या झाडावरती तांबाट चाललंय वर. हो, आंब्याच्या झाडावरती तांबाट निघाले.
खाली तिकडे बे.
तो ती कसा पडतोय जाळीवर तो. आंब्याचा कळी काढल्यामुळे, अगोदर काढलं होता मोहर आंब्याचा, मोहर काढून टाकल्यामुळे अशा प्रकारे फुटवा फुटलाय, पाहू शकता.
पप्पा किती बारक बारक लागले तर
फुटवा फुटलाय. हां, तर ही आमची गरिबाची शेती आहे, गरीब माणसाची गरीब शेती घरच्या घरी चालू आहे खुरपायला बिरपायला. ससा. तर ह्या आंब्याला काय झालं कोण तरी माऊली कशा प्रकारे लागला खेळाय तिथं? माऊली तू कसा लागला खेळाय माती? आ कसा लागला खेळायला? असं लागला खेळायला? कसा माती करतोय? अंगावर माती करतो सगळं.
दिसी नाही काय माती म्हणून? माती म्हणून दिसी नाही का?
माती बघ कसं करतो ती.
माती म्हणून दिसी.
तुला रानातच आवडते यायला लागी, घरी थांबत नाही काय नाही. मंजुळा हे कर इकडे.